नमस्कार, मी सुहासिनी. सुहासिनीज किचनमध्ये आज आपण पाच मिनिटात होणारी एक भन्नाट चवीची रेसिपी करणार आहोत. ती म्हणजे आंबट तिखट अशी ओल्या बोंबलाची ग्रेव्ही. आणि त्यासाठी इथे मी फ्रेश बोंबील घेतलेत. हे मी बोंबील घेताना साफ करून आणले होते, घरी आणल्यावर आता स्वच्छ धुवून घेतलेत. आणि ग्रेव्हीसाठी दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी जास्तच म्हणजे एक वाटी कोथिंबीर घेतली. आता हे मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचं आहे मिरची, लसूण आणि कोथिंबीर, कारण आपल्याला चटणी करायची आहे याची. आता मी यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचाच ओलं खोबरं घालणार आहे आणि हे बारीक वाटून घेणार आहे. आता इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे. आता फोडणीसाठी एक चमचा तेल घातलं. तेल गरम झालं की त्यामध्ये ठेचलेल्या दोन तीन पाकळ्या लसणाच्या घातल्यात आणि चार पाच कढीपत्त्याची पानं घातली आहेत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आगरी मसाला घातला. अर्धा मिनिट आपल्याला हा मसाला तेलावर चांगला परतायचा आहे. गॅस कमी ठेवायचा आहे. आणि आपण यामध्ये आता घालणार आहोत ही जी वाटलेली हिरवी चटणी आहे ना, ती घालून घेऊया. मिक्सरला लागलेली चटणी वाया जाऊ नये म्हणून दोन चमचे पाणी घातलं आहे, तेवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. ग्रेव्हीचा रंगही इतका सुंदर आला आहे. आणि आता आपण घालूया यामध्ये चवीपुरतं मीठ आणि आता हे उकळू द्यायचं. आणि बोंबील हा मासा फक्त मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यावर मिळतो, म्हणूनच याला बॉम्बे डक म्हणतात. आणि ही जी ग्रेव्ही आहे ना ती मालवणी पद्धतीने नाही आहे, त्यामुळे कोकम न वापरता चिंचच वापरायची आहे. मी चिंच भिजत घातली होती, त्याचा कोळ वापरणार आहे. हे पहा, छान उकळी आली आहे आणि याचा रंग इतका सुंदर दिसतोय ना. तर हे शिजलं आहे चांगलं, कारण आधीच आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. बोंबील घातल्यानंतर आपल्याला हे जास्त उकळवायचं नाही आहे किंवा हलवायचंही नाही आहे, कारण बोंबील दोन मिनिटामध्ये शिजतात. आता यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालूया आणि थोडासा जास्त घालायचा, कारण हे आंबट खूप छान होतं.
तर यामध्ये असे बोंबील लावायचे आहेत. ही ग्रेव्ही पाच मिनिटात होते, त्यामुळे जास्त करून ठेवायची नाही किंवा जास्त पातळही करायची नाही. बोंबील अगदी आहेत तेवढीच अगदी लागून चटणी करायची, म्हणजे जसं आपण माशांचं तिकलं करतो ना तसंच करायचं. आता याच्यावर झाकण ठेवून फक्त दोन मिनिटं बोंबील शिजवायचे आहेत, कारण बोंबील पटकन शिजतात, जास्त शिजले तर ते ग्रेव्हीमध्ये पसरतील. आमच्या आईच्या शेजारी एक अलिबागच्या काकू राहायच्या, त्या बोंबील आणले की हे बोंबलाचं कालवण बनवायच्या, अतिशय चविष्ट असायचं. हे बोंबलाचं कालवण आपण भाकरी, भात, चपाती कशाबरोबरही खाऊ शकतो. हे इतकं छान होतं ना की याची चव शब्दात सांगूच शकत नाही. त्यासाठी तुम्हाला हे करून बघावं लागणार आहे. मग बघत काय बसलात, चला आजच करून पहा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, म्हणजे आपण अशाच वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन भेटत राहू.